वडगाव निंबाळकर ओढ्यापत्रात जलपर्णीच्या विळख्यात. ओढ्यालगतच ग्रामस्थ दुर्गंधीमुळे त्रस्त. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर गावातील ओढा सतत वाहत असतो. गावातून वाहणारा ओढा जलपर्णीच्या विळख्यात अडकला आहे. जलपर्णी उन्हामुळे सुकून गेल्याने ओढ्यातील पाणी दूषित झाले आहे. पाण्याला दुर्गंधी सुटली आहे. त्यात डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचा त्रास ओढ्यालगत नागरिकांना होत आहे. प्रशासनाने तातडीने यावर उपाययोजना करावी अशी मागणी ओढ्यालगतच्या नागरिकांनी केली आहे. वडगाव निंबाळकर बाजारतळ लगत वाहत असलेल्या ओढा नीरा बारामती मार्ग पुलाखाली जलपर्णी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तसेच ग्रामपंचायत पाठीमागे ओढ्यात जलपर्णी मोठ्या प्रमाणात पसरताना पाहायला मिळत आहे. यामुळे डासांचा उपद्रव वाढला आहे. पाण्याला दुर्गंधी सुटली आहे. सध्या ओढ्यापात्रातील काही जलपर्णी सुकई आहे. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी सुटली आहे. यामुळे नागरिक वैतागले आहेत. प्रशासनाने व ग्रामपंचायत लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी होत आहे.